नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात एक अशी एक कंटेस्टंट आहे जिचं नाव तुम्ही थंबनेलवरती तर बघितलं असेल, पण विलन म्हणून जान्हवी किल्लेकर हिने अख्ख्या महाराष्ट्रात एक म्हणजे तिच्यावरती एवढा संताप आहे, अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आहे तिच्या विरोधात. म्हणजे ती जे खालच्या पातळीवरती जाऊन पहिलं वर्षाजींना तर बोललीच होती, पण पॅडीदादांना देखील बोलले. आपी त्यांच्यावरती एक व्हिडिओ पण केला होता की तिने माफी मागितली पाहिजे आणि ती माफी मागितली, पण ती माफी ती माफी तिने खरंच मनापासून मागितली का, तिच्या मनातून आले का, का कोणीतरी सांगितले, म्हणजे चॅनल असू दे किंवा बिग बॉसचे क्रिएटर्स असू दे, त्यांनी ते सांगितले का, का बाहेर एवढा सगळा तिला जो रोष भेटतोय, जो संताप भेटतोय, मराठी कलाकार, मोठे मोठे कलाकार सिद्धार्थ जाधव, अमेय खोपकर किंवा मग विशाखा सुभेदार, आपण त्यांच्यावरती पण व्हिडिओ बनवला होता, ते सगळे त्यांच्यावरती रोष दाखवतात, ते संताप दाखवतात ते. तर त्याच्यामुळे बिग बॉसने तिच्याकडून हे बोलून घेतले का सॉरी, का तिने स्वतःच्या मनाने बोलून घेतले, ती खरी का खोटी सॉरी, ते आपण आज भाऊंकडून जाणून घेऊया. आमचं मत पण तुम्ही नक्कीच जाणून घेऊया ना. तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. सुरू करू.
अं, नक्कीच भाऊ, तर तेच मला म्हणायचं आहे. तर तिची सॉरी रिअल का फेक? तर मी तर म्हणतो फेकच, कारण परत ती आपण बघणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. आता ते दाखवलं बिग बॉसनी तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये ती बरंचसं निकी बरोबर बोलती की मी हे केलं आहे, मागितली माफी, असं केलं तसं केलं, आणि मला काय ह्या टीम बी सगळी माझ्या डोक्यामध्ये जाते, टीम बी काय मी मला त्यांचं समर्थन करत नाही आहे, माझ्या ते डोक्याच्या बाहेरच आहे सगळे. म्हणजे अगदी ती खालच्या पातळीवरती परत त्यांना बोलताना दिसते. आपण आज बघणारच आहे, प्रोमो आलेलाच आहे, आपण बघितलं आहे आजच्या एपिसोडमध्ये ती आर्याला देखील अतिशय आजच्या टास्कमध्ये ब ब हे करते की बिग बॉस तुम्ही हा कुणा म्हणजे कुणाचा फोटो दिला आहे मा माझ्या ह्याच्यात, एकदम अशा खालच्या पातळीवरती भाषा करते ही जान्हवी. आणि कालचा जो विषय झाला की पॅडी दादाला आपण त्याच्यावरती व्हिडिओ केलेलाच आहे, तर पॅडी दादाला जे बोलणं आहे आणि पॅडी दादाची माफी मागणे हे देखील म्हणजे एकदम फेकच आहे, मला तर तेच वाटतं. आणि स्क्रिप्टेड की बिग बॉसने किंवा बिग बॉसच्या टीमनी तिला काहीतरी सजेस्ट केलं, तिला सांगितलं की काही कळत नाही की हे जे तुझं आत्ता जे बाहेर इमेज खूप डाऊन झालेली आहे, तुझ्यावरती खूप सोशल मीडियावरती टीका होतात आहेत, कमेंट्स खूप येतात आहे, पोस्ट खूप येतात आहेत, तू थोडंसं सहानुभूती म्हणून पॅडीदादाची तू माफी माग, असं मला थोडासा अंदाज वाटतो, जसं तुम्ही सांगितलं तसं. म्हणजे तेच थोडंसं वाटतंय की तिचं काय सुधारण्याचं नाव नाही आहे. निकी असेल आणि जान्हवी असेल या दोघी काही घरामध्ये सुधारणार नाही. त्यांना फक्त असं वाटतंय की आमची अशी इमेज आहे, आम्ही पुढं घेऊन चाललो आहे महाराष्ट्राच्या जनतेला किंवा मग बाकी सगळ्यांना आम्ही आवडतो आहे, आमची कॅरेक्टर पसंत आहे, असं नाही आहे. हे तुम्ही चुकीचं आहे. गेम गेम खेळा. आमचं बघा सूरज दादा किती छान प्रकारे गेम खेळतो आहे आहे. जसं लोक बाहेर व्हिडिओ बघितल्यावर लोकांची कमेंट वेगळी होती, पण घरामध्ये सूरजला बघितल्यानंतर त्याचे जे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अख्ख्या महाराष्ट्राचा बदलला आहे. तर हे जान्हवीचं काही सुधारण्याचं मला वाटत नाही. भाऊ तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
अ, तिचं जे सॉरी होतं ते नक्कीच फेक होतं, कारण की अ, अरबाजनी आपण ते कालच्या लाईव्हमध्ये पण आपण बोललो होतो, कारण की अरबाज यांनी कॅप्टन्सी दिली निकीला, ते तिचं वाईट वाटलं तिला. आता ते वाईट तिथं वाटलं होतं तिला, पण डी पी दादा आले, डी पी दादांनी तिला विचारलं, तिने तो टॉपिक तिकडं फिरवला. म्हणजे तिच्या एव- एवढा दम पण नाही की ती निकीच्या तोंडासमोर बोलेल किंवा मग अरबाजच्या विरोधात ती स्टँड घेईल, निकीच्या विरोधात ती स्टँड घेईल. निकीच्या मागून पण बोलती पण निकीच्या विरोधात काय जात नाही, अशी आहे ती. पण ती बाई तिने तिकडं ती रडली, ते खोटं रडली. ते पॅडी दादा एवढे मोठ्या मानाचे माणूस आहे, ते आले, ते ठीक आहे म्हणले बाबा तू मोठी हिरोईन बनशील आणि त्याच्यानंतर तू मला काम नाही देणार असं काहीतरी मी तुझ्याकडं मागितलं होतं, देवाचरणी मी असं मागितलं होतं. किती मोठे दिलाचे म्हणजे पॅडी दादा म्हणता येईल. पण तेच की तिला जे सांगितले ते बिग बॉसकडून सांगितलं आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही नक्कीच तुमचं जे कमेंट आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही नक्कीच कमेंट करा की जान्हवी किल्लेकर हिने जी माफी मागितलेली आहे की फेक आहे का खरी आहे काय आहे, नक्की तुम्ही नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.